बापरे सोमा दादा, किती दिवसानंतर आठवण आली बाबा आमच्या लाईव्हची. काय चालली आहे तब्येत पाणी, काय म्हणतोय? जेवण झालं का? कामामुळे नाही ते. हो. आपलं शेतकरी जीवन जसं वेळ मिळेल तसं.
हो दादा, कारण तुमची भाचीला सोमवार होता आणि दाजीला इतक्या भुका लागल्या त्याला, त्याच्यामुळे लवकर जेवण झाले. किती वेळचं चाललं, पटकन आटपा पटकन आटपा. झाले जेवण. हो दादा, तब्येतीच खूपच, कारण मी पण 4-5 दिवस मागे ऍडमिट होती. दवाखान्याचं खूप चालू आहे, कारण वातावरणही व्यवस्थित नाहीये. मग आता तब्येत बरी आहे का? आणि सोमनाथ दादा, आपली 65,000ची फॅमिली पूर्ण कंप्लीट झाली बरं, 65,000 सबस्क्रायबर. हो, भरपूर म्हणजे दिसलीच नाही लाईव्ह. तसं माझा पण मोबाईल खराब झालेला होता, म्हणजे मला काही कोणाच्या लाईव्हला जाता येईना. कमेंटचं ऑप्शन जमत नव्हतं. आता नवीन मोबाईल घेतलाय तर आता जमत आहे. पण लाईव्ह काही दिसली नाही मला भरपूर दिवसाची, कारण आपल्या भरपूर जणांच्या लाईव्ह नाही दिसली आता एक महिना होता आला असेल, एक दोन कमेंट नाही, लाईव्ह नाही. हो का? पाऊस काय म्हणतो दादा मग तिकडं? सोमा दादा, पाऊस काय म्हणतो? मी आता बरी आहे दादा, एकदमच रात्रीच्याच अशी बीपी लो झाला होता, तर आता बरी आहे तब्येत. आणि पाऊस आहे का? पाऊस येतोय जातोय, ते काम करत आहे, आपल्याला आराम देत आहेत. <laughs> हो, तो त्याचं काम करतोय, आपल्याला आराम देऊन राहिला. पण मग हे कसं सारखा पाऊस असला तर एक तर कपाशीची त्याची जे वेळेवर फवारणी नाही झाली की म्हणजे कसं मावा वगैरे होतो ना. आम्हाला तर फक्त सुतका मागं सुतकं चालू आहे. दोन चुलत तीन चुलत सासरे वारले एका मागं एक सारखं. खूप इच्छा होती माझी युट्यूब फॅमिलीला भेटून बोलायचं. <laughs> हो का? तब्येतीची काळजी घ्या दादा. काय झालं होतं सोमा दादा? गेली जाऊन भेटलो नाही.
पोटात आतडी ते वरती. हो, दाजीचं असंच झालं होतं. कारण ते मग काय गहू काढले तेव्हापासून, त्याच्यानंतर परत खत आणलं. खत आहे ना एकट्यानंच टाकलं होतं कोठ्यामध्ये, तर तेच पण म्हणजे सोनोग्राफी केली, पोटावर सुद्धा सांगितली. कारण हे आपल्याला कसं शेतकऱ्याला पूर्ण ओझ्याचं काम करावंच लागतं. परत आता पेट्रोल पंप उचलावा लागतो, त्याच्यानं होतं दादा ते. म्हणजे आपण पेट्रोल पंप पण उचलताना थोडं सावध उभं राहायचं, कारण त्यांचं पण तसंच सेम तुमच्यासारखंच. हो, त्यांना काय व्हायचं माहिती का, असं एकदम पोट फुगल्यासारखं, म्हणजे जेवण करायला पण इच्छा होत नव्हती आणि असं नेमकं सूज आली होती म्हणे आतड्यावर. हो, ते आपण ओझ्यामुळेच होतंय दादा ते. कारण दाजीला पण म्हणजे त्याला दोन वेळेस सोनोग्राफी केली, तर पहिले बी ना 2800 रुपयाचं मेडिकल दिलं होतं आणि नंतर परत 2200 रुपयाचं मेडिकल झालं, तर एवढ्या एवढ्या बॉटल दिले होते डॉक्टरना आणि ते सोनोग्राफीची 1200 वेगळी. गीताताई नमस्कार, झालंय का जेवण? जेवण झालं का तुमचं? आणि उद्याच्या पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सोमादादा. आमची पंचमी सुतकामध्ये. आजचा श्रावण सोमवार पण गेला सुतकातच, कारण आमच्या इथं आज दहावं होतं. आता 31 तारखेला सुतक फिटतंय आमचं. हो, उपवास सोडलेत. हे कसं श्रावण सोमवार होते, मुलीला म्हटलं उपवास पकड. इतकी किती वेळचं चाललंय, सोनोग्राफी केली तेव्हा समजले काही झालं आहे. हो, तसंच असतं दादा, आपण बसतो नुसतं दवाखाना करत आणि मग ते जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हाच कळतं. आता समजा आपण पंचमीच्या, हो, पंचमीच्या शुभेच्छा, पण आम्हाला पंचमी साजरी करायला चालत नाही, कारण आम्हाला सुतक आहे. आज 10 दिवस झाले ते चुलत सासऱ्यांना. माझा पूर्ण श्रावण महिना रोज उपवास असायचा, पण यावेळी नाही. डॉक्टर बोलले नाही करायचा सोमवार, फक्त कर. माझं आमचं तसं श्रावण नसतो, असतं आता ते प्रत्येकाचं की दिवसभर धरायचा, संध्याकाळी सोडायचा. पण जे आपले डेलीचे सोमवार असतात आमचे.
बापरे, वहिनीनं सुरू केली. दादा, बाईला पूर्ण कामं करावं लागतात असं नाही. ताई तो बाई हो, काळजी घ्या दवाखान्याची, मेडिकल वगैरे. शुभरात्री. गीताताई बोला. वहिनीला नव्हते पकडायला लावायचे दादा, कारण बाईच्या मागे एकच काम नसतं, पूर्ण कामं करावं लागतात. त्याच्यामुळं कसं आहे, रोज उपवास म्हणजे आपण जर चोखंड पोळी जरी खाल्ली तर म्हणजे एनर्जी वेगळीच असती. आणि हे सारखा उपवास, कारण साबुदाण्यानं पण एवढं म्हणजे खूप त्रास होतो. ताई, झालं का जेवण? हो, जेवण झाले. सोमनाथ हे मनोज दादा. सोमनाथ दादा, वहिनीला एक महिन्यासारखे उपवास नका पकडायला लावू, कारण सारखे उपवास पकडणं पण हे काही एवढं हे नाही आहे की आपले महादेव महाराज काही नुसते म्हणत नाही की उपवास पकडा म्हणून. एक सोमवार जरी पकडला आणि रोज एक लोटा जरी त्याच्यावर नेऊन टाकला तेच भरपूर आहे त्याच्यासाठी. कारण माझं नित्यनियम असं असतं, सकाळी उठलं की देवपूजा, देवपूजा झाली की पहिले मंदिरात जाणं, इतकं काम आपलं डेलीचं असतं. तुमचं झालं का मनोज दादा जेवण? आणि विका दादा, शुभरात्री ताई, शुभरात्री. उपवास सोडला का विकास दादा? लाईक डन, धन्यवाद. श्रद्धा देवावर असावी. हो, तेच म्हटलं, कारण ते दादाच्या पोटावर सूज वगैरे आली ना, तर मी दर श्रावणात पूर्ण श्रावण पकडायचो, तो यावेळेस वहिनीला पकडायला लावली म्हणे. तेच म्हटलं त्यांना की वहिनीला एकच काम नसतं. हो, उपवास सोडला. योगेश दादा, सुंदर आहात तुम्ही. योगेश दादा, कमेंट आपण एका आपल्या स्वतःच्या एका बहिणीला करतोय, लहान असो की छोटी असो, त्याच्यामुळं कमेंट कशी की ढगात जायच्या अगोदर आपण कमेंटच व्यवस्थित करायची असं मला वाटतंय. श्री स्वामी समर्थ. नाही अजून नाही का? मग मी कारल्याची भाजी पाठवली होती, खाल्ली का? आम्ही पण आता कारल्याची भाजीच, कारण परवाच्या दिवशी आणलेलं कारलं होतं, त्याची भाजी आज बनवली आणि ते तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. कारण भक्तीचा सोमवार होता ना, इतकी वेळची चिडचिड चालली होती तिची की चला पटकन जेवायला, चला पटकन जेवायला. जेवण झाले ना आमची लगेच. नाही तसं आमचं पण 7:30 8लाच असतात जेवण, पण आज 7 वाजून 10 मिनिटाला बसलो जेवायला. ते पण 7लाच बसलो असतो, पण दाजीचं ते मेडिकल चालू आहे, 10 मिनिटाच्या नंतर जेवावं लागतं, त्याच्यामुळे थांबा थांबा थांबा.
ताई, माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ समजू नका. तुम्ही मला माझ्या बहिणीसारखे आहात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी सर्वात भारी. तर आपण एक दादा लाईव्हवर आणि तुम्ही आणि मीच नसते करा, कारण प्रत्येक माझी ताई, माझा दादा असतो. तुम्ही जरी चांगल्या भावनेने म्हटले असेल, पण मग प्रत्येकाची विचार करण्याची शैली वेगळी असते. दाजी काय करताय? कीर्तन झालं ऐकायचं. ते त्यांच्या बहिणीचा फोन चालू आहे, चालू आहे बोलणं. कारण ते कालच म्हटलं नाही का मी की भुई भाऊ वारलाय त्यांचा, तेच चालू आहे. कारण सासूबाई आल्या आज घरी, तर ते मोठ्या ताईचा फोन चालू आहे. भक्तीचा अभ्यास चालू आहे. <coughs> कीर्तन चालतंय ना, 11 वाजेपर्यंत चालतंय कीर्तन, द्यायचं ऐकणं. रात्री त्याचा डाटा चोरून घेतला होता, कारण त्याची तब्येत बरोबर नव्हती. गोळ्या घेतल्या आणि झोपले. योगी दादा, तुमचं झालं का जेवण? आणि तुम्ही कुठून आहात? तुमचं चॅनल असेल तर आम्हाला नक्की सांगा. बरोबर बोलला ताई, म्हणून जास्त कोणाच्या लाईव्हमध्ये जात नाही. हो. कारण हे जानू सोना ही लाईव्ह कशी आपल्या इकडची नसती. जळगाववरून आहे ताई, जेवण बाकी आहे. हो का? सोमवार असेल ना मग? उपवास सोडला का? कारण मनोज दादा, मी तुम्हाला नाही सांगितलं, कारण माझा एकच भाऊ होता, तो पण 2018 मध्ये त्याचं म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये वारलाय तो. तर मग त्याच्यानंतर मी 2022 मध्ये चॅनल खोललं की आता त्याची जागा तर नाही भरून निघणार, पण इतके भाऊ भेटले, तितके ताई भेटले, खरंच ना रक्ताच्या नात्यासारखी एक नाती जुटलेली असतात. आपले एक सखाराम दादा आहेत माजलगावची, ते पण फौज विचित्र आहे दिवस दुनिया. हो, ते पण फौजीच आहे. आणि एक मुंबईवरून आहेत भरत दादा म्हणून. तुम्ही रात्री बघितलं होतं, माझा नुसता मोबाईल फुटला होता. म्हणे ताई तू लाईव्ह का नाही घेत? म्हटलं दादा मोबाईल फुटलाय आणि त्या मोबाईलमध्ये काही हे होत नाही, ऑप्शन येत नाही आहे. तर ते दादा आणि वहिनी दोघे पण पोलीस आहे. म्हणे तुम्ही दुकानात जा आणि तुम्हाला मोबाईल कसा हवा आहे कसा नाही चॉईस करा, आम्ही पेमेंट करतो. म्हटलं नाही दादा, जेव्हा मग जमल तेव्हा घेऊ. पण तरी पण आम्ही त्यांनी तरी ₹8,000 पेमेंट टाकलं. म्हणे ताई तू मोबाईल घे. आम्ही आणि नंतर मी काय केलं, तितकी पेमेंट भरून नंतर मग मी हप्त्यावर तसं 16,500चा घेतला. त्यांना सांगितलं की 8,000चा मोबाईल घेतलाय, पण 16,500चा मोबाईल घेतला. म्हणजे आता तसं दाजी मग बोलले की आपण कापूस निघलाय, त्यांचे पैसे देऊन टाकू म्हणे. पण ते म्हणे ताई तुझं गिफ्ट म्हणे ते. म्हटलं नको बाबा. तर ते वहिनी म्हणे की असं समजा की आमच्याकडून दादा वहिनीकडून तुम्हाला गिफ्ट. कारण खूप असे इतके नाते असतात ना की एक असे ते एखादा आपण मोगऱ्याचा गजरा कसा विणतो तशी. कारण काही न बोलल्याशिवाय आता एक माजलगावचे दादा आहे सखाराम दादा, त्यांचा एक जरी मेसेज नाही आला की ताई सकाळचा मेसेज असतो, ताई गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, तेव्हापासून त्यांचा मेसेज सुरू होतो. आता एक मेसेज येईल परत शुभरात्री. खरंच त्यांचा मेसेज नाही आला की असं वाटतं अरे मागं ते युद्ध चालू होतं तुमच्या तिकडं, तेव्हा म्हटलं अरे दादाचा मेसेज कसा येईना, कारण त्यांच्या मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. मग ते वहिनी बोलले की त्यांच्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा म्हटलं अरे बापरे. तर असं एखाद्या माणसाची हे झाली ना की म्हणजे वेगळंच हे असते. दाजी काय करते, भक्ती काय करते, निवृत्तीचं काय चाललंय, ते कधी कधी दाजीला पण बोलतात. पण दाजीला कसं एवढं बोलायला म्हणजे ते जास्त आता फोनसुद्धा त्यांच्या फोनवर आला, पण ते जास्त फोनवर पण बोलत नाही, एकदम सायलेंट आहे. आता मी चॅनल खोललंय पण पूर्ण सपोर्ट आहे त्यांचा. पण ते म्हणते तू कर, मी आहे तुझ्या मागं. तेवढं सपोर्ट आहे म्हणून असं काही वाटत नाही. विचित्र आहे दुनिया. हो. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. म्हणून तुला आहेत का गेलेत. तो टेकडीचा व्हिडिओ आहे ना, तर तो एक महादेवाच्या ठिकाणाचा आहे. तर तुम्ही काय करा, तो वाद्य बघा माझ्या याच्यावरचं आणि त्याच्यावर व्हिडिओ टाका. तो खूप फास्टमध्ये पळालाय. एक 30,000पर्यंत गेलाय माझा एक त्याच्यावरती. आणि एक 16,500, म्हणजे अशी छान व्हिडिओ पळाला त्याच्या एकटीच्या याच्यावर. एका याच्यावर आपण 10 पण व्हिडिओ तयार करू शकतो. कसं आता वेळ नाही आहे तुम्हाला, तर मग सॉन्ग टाकून तुम्ही ते पण यूज करू शकता. हो बरोबर. रक्ताच्या नात्यापलीकडे काही नाही, जवळचे असतात होतं. हो दादा तेच ना. आणि एक आपुलकीची भावना तयार होते त्याच्यातून.
जो मी ते टेकडीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर फक्त त्याच्यावरती सॉन्ग बदला. हे आलेत दादा, आलेत माझे दादा पण आलेत. माझे दादा कालच, काल परवाच राखी पाठवायचंय ना, हे तयार होतं, पण हे ना दाजीचा फुई भाऊ वारला, तिकडं गेलो. आज आमचं घरचं दाव होतं. तर कोणता व्हिडिओ ताई? ते टेकडीचा व्हिडिओ नाही पाठवला आहे का मागून, तो व्हिडिओ खूप म्हणजे महादेवाच्या ठिकाणाचा व्हिडिओ आहे. कारण मी ते मुंबईच्या ग्रुपला जॉईंट आहे, कोणत्या स्वामी समर्थ ग्रुपवर, तर त्याच्यावर आला होता तो. मी भरपूर यूज केला तो. झालं जेवण. माझे दादा आज भाचीला इतकी भूक लागली होती, सोमवार पकडला तिने. किती वेळचं चाललं पटापट पटापट जेवण करून घ्या. आज लय लवकर जेवण झाले. तरी तेच चाललाय विषय की तू उपवास पकडू नको, तुला दम निघत नाही. तर किती वेळचं चाललं तिचं, पटकन जेवण करा, पटकन जेवण करा. जेवण होऊन काम आवरले माझं, इतके लवकर जेवण झाले आज. तेच विषय झाला की एक आपली युट्यूब फॅमिली मध्ये रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा एक नातं जडलेलं असतं, अशी तसंच विषय चालू होता नेमका. पाऊस आहे का दादा आज तिकडं? ताई, त्या व्हिडिओला कोणतं गाणं आहे ते पाठवा. गाणं तर तुम्ही काय करा, ते माझ्या याच्यावर मी आता एक टाकेल ते की आई म्हणजे आई म्हणते माझी, वडील म्हणते माझी, आणि ती मुलगी म्हणते शोना पप्पू, असं काहीतरी गाणं आहे ते, ते बघा. आणि म्हणजे आपण आपल्या यंत्र टाकू शकतो, तसं काही विषय नाही. पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा. पाऊस नाही ताई. हो, आज आमच्याकडे फक्त नेमकं शिटकार पडलं होतं थोडं. कालपासून कोरडं वातावरण आहे मस्त. जेवण झालं का? उपवास असेल ना माझ्या दादा, सोडला का उपवास? दारुड्याचा डायरेक्ट जरी टाकला तर चालतोय, तर बरा लॉंग व्हिडिओ मध्ये जाईल. ताई जेवण करून येतो. हो चालेल चालेल. बापरे, भक्तीसारखीच भूक लागली ती म्हणायची मामाला पण आज. भक्तीने बघून ते घराला सकाळी लवकरच जेवण करायला लावलं. घरी आहेत का ड्युटीवर आहे दादा? हा, तुमचं 8चं जेवण असतं. किती वाजले दादा? 8 वाजून 5 मिनिटं झालेत.
घरी आलो हो का?
कपडा आणून पुसून घे. असं तुला रोज धरतो भाकर खायला. हा भैया, घरात दिवाळीचे पैसे सगळं. पाण्याचं पाहिजे ना, ते कपडे खायला हे करायला. हा.
बघते तिथं कपडा मार नाही आ कोण कोणाला उठ म्हणली तू? भांडे घासत तेव्हा काय करत होती तू?
भांडे किती होते?
जाऊन पाय एकदा.